ते चालतंय का मी ते द्यायला तयार.
हां, आणि जरा इकडे असं सावलेलं उभं राहा, मला एक तुमचा मस्तपैकी फोटो घेऊ द्या, असं हात जोडून उभं राहा. नाही तर उन्हात राहिला तर एकच नंबर फुटेल. का म्हणून माहिती आहे का, असं लुक चांगला आला पाहिजे आप्पासाहेब तुमचा. बास बास बास. आणि असा हात करा वावराकडे.
हे असं बघा आता, हे बघा, हे वाक्य.
दिसतंय दिसतंय कॅमेरा सगळं काय दिसतंय. तुम्ही फक्त हात करा, असा हात असा लांब करा वावराकडे असा. हा, तिकडचा हात, तिकडचा हात. हा, हे दाखवा म्हणा आमची झालेली लुक. रामकृष्ण हरी. देवा मराठी व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी माझ्या मोठ्या पोराला मी सकाळीच दवाखान्यात घेऊन गेलो होतो. कमीत कमी गेल्यानंतर मी इथनं 12:30 वाजता रानात आलो. एक हत्ती घासाचं वजं काढलं, त्याच्यानंतर एक हुंबराचं वजं काढून आलो. पोरगा हुंबराचं वजन न्यायला आला होता रानात, पण त्याचा काय व्हिडिओ बनवला नाही. मी व्हिडिओ बनवत होतो, म्हणला माझा नाही काय बनवायचा व्हिडिओ, आणि मला नाही तुमच्या व्हिडिओमध्ये यायचं, मला नाही व्हिडिओमध्ये तुमच्या यायचं, आणि मला व्हिडिओमध्ये माझा चेहरा कुणाला दाखवायचा नाही. बरं राहू दे म्हटलं बाळा, नाही तुझा व्हिडिओ बनवीत. तर तापन रातभर त्यानं 1:30 वाजताचे ताप आला होता. ते सकाळी 9-10 वाजेपर्यंत त्याच्या अंगात ताप तसाच होता. मग मी घरात आल्यानंतर मग ते वजं आम्ही टाकलं. 11 वाजले आम्हाला वैरण घेऊन याला, बापलेकासनी वैरण घेऊन आलो. वैरण टाकली घरात. शेळ्यासनी पाल आणलेला बकऱ्यासनी तो मोठा बिंडका आणून हुमराच्या पाल्याचा वर ठेवला माळ्यावरती. घरी आलो, आंघोळ केली, बापल्याक आम्ही दोघं जेवलो आणि त्याला मी 12, 12:15 वाजता दवाखान्यात घेऊन गेलो. आलो बरोबर 12:30, 12:45ला. 12:45ला घरात आलो तर 1 वाजून 10 मिनटं झाली घरात ये पोचता पोचता. 1 वाजून 10 मिनटं तर सुरेशभाऊंचा फोन आला, चला शेळ्या सोडून जायचं आपल्याला. तर मग शेळ्या सोडल्या आणि वाट धरली आम्ही दोघांनी. शेळ्या घेऊन आम्ही रानात आलो. आज आपले वनीकरणाकडे जायचा बेत होता, पण वनीकरणाकडे न जाता तर इथूनच म्हटलं मधनं शॉर्टकट मारूया. इथं जवळच एक आमचा आप्पासाहेब आहे, त्यांच्या वावराजवळ गेलो. त्यांच्या वावरापाशी खूप असं शेळ्यांना खायला आहे मस्तपैकी, आणि तिथंच शेळ्या आणून चारायला लागलो. आणि आता अवघा ते आप्पासाहेब आलेत, अवघा तिकडून आलेत, मी तुम्हाला दाखवतो. आप्पासाहेब आमचे आलेत. आप्पासाहेब हात तर करा देवा, अय देवा हात करा की.
हो का, आहे का? हो का, ते आमच्या आप्पासाहेब आले तर त्या वहिनीस आल्या तर दोघं पण आले ती बघा. आणि वहिनी वरच्या वावरात बघत्यात आहे काय, आणि आप्पा आमचा खालच्या वावरात येतोय आता. जरा कॅमेरा झूम केल्यामुळं हलत असेल. अहो ते आता आप्पाचा वहिनीवर आहे आता. आप्पा आलाय खाली. ए आप्पा, आप्पासाहेब, अरे मोकळ्या वावरात या की जरा बघू द्या की तुम्हाला. जे तुम्हाला दिसत असेल आमच्या आप्पांचं वावर. हो का, हे आमच्या आप्पांचं वावर आहे. वावरात काय सुद्धा अजून उगवलं नाही. शाळू पेरलाय म्हणा का ते तसंच वावर आहे. हो का, ते आप्पासाहेब उभं राहिले ते. आप्पासाहेब इकडं मधल्या गॅपमध्ये या की जरा, म्हणजे मला दाखवायला बरं पडेल. आणि मी हे पलीकडच्या साईडला इकडे शाळू वगैरे उगवलं ते चांगलं. आणि आमच्या आप्पांच्या वावरावर फक्त अख्ख्या शिवारात शाळू चांगला आहे ती, फक्त आमच्या आप्पांच्या वावरात शाळू नाही. तो का ते तुम्हाला दिसत असेल. बघा ते आमच्या आप्पा दिसत असतील तुम्हाला. जे हलगी डान्स तुम्हाला बघितला असतील तर तुम्हाला कळणार कोण आप्पासाहेब आहे ती. आणि आप्पासाहेबांचं पूर्ण वावरात राव काहीच उगावलं नाही माहिती आहे का. पूर्ण वावरावर त्यांचं डीम झाले. अवघा नुसती मोकळी, अवघा नुसतीच मोकळी माती आहे. काय करणार त्या वावरात, काय सकट नाही. तुम्ही इकडं सगळी शिवारात बघू शकता, सगळ्या शिवारातली वावरं गाजबाजले ते शाळवानं. असा कुठं एक सुद्धा तुम्हाला वावर दिसणार नाही की त्याच्या शाळू नाही. फक्त आमच्या आप्पासाहेबाच्याच वावरात फक्त एकट्याच्या शाळू नाही. का नाही मला काय माहिती नाही, पण त्या वावरात शाळूच आला नाही. आप्पासाहेब, हे पाऊस पडल्यावर पेरलं होतं. पाऊस पडून सकट जेव्हा माणसाचे शाळू उगवत नाही वावरात, मग काय करा त्या माणसानं सांगा तुम्ही. आता मी खाली जाऊन जरा आप्पासाहेबांचे माहिती घेतो खाली जाऊन. तुम्ही बघू शकता हे आमच्या आप्पांचं वावर आहे. आणि इथं आता तुम्हाला दिसतील बघा, हे आमच्या आप्पा उभं राहिले ते बघा, हे सावलेलं येऊन. काय त्या बिचाऱ्यानं करायचं बरं. तुम्ही इकडं आजूबाजू सगळी वावरं बघू शकता, हिरवी गार आहे ती. मग या आप्पाच्याच वावराला असं का सरकार का लक्ष देत नाही माझ्या आप्पाच्या वावराकडे? का असं वावर पडलंय पण का आप्पाला माझ्या काय भरपाई कोण देणार? सगळा सातबारा आप्पाच्या नावा असून सकट माझ्या आप्पाला कोण भरपाई देत नाही. काय करायचं काय ते विचार, कोणता असं गुन्हा केलाय म्हणून सरकार काय देणार? आप्पासाहेब, तुम्हाला काय बोलायचं असेल तुम्ही सांगू शकता आमच्या मित्रांनी, सांगा.
काय तर उगवलं झालं काय, काय करायचं का ते दोन पट्ट्या उगवलेच आहे.
वरच्या बघा, त्या वरच्या साईडला दोन पट्ट्या उगावल्यात आणि हीच पट्टी ती एकटी उगावली नाही हो, आणि एक पुढच्या साईडला पट्टी तुम्हाला थांबा मित्रांनो दाखवतो.
त्या पट्टी इकडे. गाण्यापाशी.
कुठं तरी बघा हे असं सोयाबीन ते शाळू उगावलाय. आणि बघा या खालच्या पट्टीत बघा आहे का उगावलंय का काय. त्या विचारानं काय करायचं तर का सुरेश बापा आमचं त्या पट्टीतच बसले निवांतवानी. शेरडं खातीरी तरी बी हानी ना झाले. कुठेतरी मोड उगावलेलं ते बी चारतं या.
त्या आणि तिकडे.
बरं, तुम्हाला आप्पासाहेब काय म्हणायचं आहे वावराबद्दल, काय सांगायचं?
काय आता काय तेव्हा हे सगळं बाकीचं उगावलं हे सगळं.
हा.
आणि ह्या तीन पट दोन पट्ट्याच उगावलं.
बरं, सरकारनं ह्याबद्दल तुमच्यासाठी काय करावं?
आता ह्यासाठी आता गावाने खाल्लं तेच आपलं आपलं आम्हाला द्यावं.
भरपाई किती द्यावी, काय तुमची अपेक्षा काय आहे?
आमची आता अपेक्षा काय आहे तेव्हा इथं पैसे आपलं पैसे आपलं काय भावी म्हणले आपलं काय 20 गुंठ्याचं पैसे द्यावं.
20 गुंठ्याची भरपाई आपली द्यावी सरकारनं. गावा रेड्याचं डोंगराच्या करड्याला असं भरपूर सारं वरच्या साईडला खालेलं आहे दोन पाट्या. किती किती गुंठ्या, किती किती या गुंठ्याच्या पाट्या येतात त्या खालेल्या?
सगळं मिळून 2 एकर आहे.
नव वरचं रान खालेलं सगळं.
वरचं रान 3-4 2 एकर आहे.
2 एकर अशोक भाऊचं आणि बाळूभाऊचं दोघाच.
आणि दिलीप सर्जेराव.
दिलीप सर्जेराव, म्हणजे तीन माणसाचं गव्या रेड्यानं खालेलं रान.
हा, आणि भागवत चंदनचं अर्ध खाली.
अर्ध म्हणजे म्हणजे चार जणांचं रान टोटली खालेलं आहे.
खाल्लेलं आहे.
मग सरकार काय भरपाई देणार आहे का काय ते?
त्यांनी सातभर दिले, आपण अजून दिलं नाही.
सात भर. हा, मग तुम्ही बी तुमच्या जमिनीत सातबारा द्या की गवारेड्यानं खालाय म्हणून.
हम्म. हो, मग ते चालतंय का, मी ते द्यायला तयार आहे.
हा, आणि जरा इकडे असं सावलेलं उभं राहा, मला एक तुमचा मस्तपैकी फोटो घेऊ द्या, असं हात जोडून उभं राहा. नाही तर उन्हात राहिला तर एकच नंबर फुटेल का म्हणून माहिती आहे का, असं लुक चांगला आला पाहिजे आप्पासाहेब तुमचा.
लोक, हा.
बास बास बास. आणि असा हात करा वावराकडे.
हे असं बघा आता, हे बघा, हे वागते.
दिसतंय दिसतंय कॅमेरा सगळं काय दिसतंय. तुम्ही फक्त हात करा, असा हात असा लांब करा वावराकडे असा. हा, तिकडचा हात, तिकडचा हात. हा, हे दाखवा म्हणा आमची झालेली लुक. तुम्ही बघू शकता हे आमच्या आप्पासाहेबांच्या वावरात एक सुद्धा शाळवाचं दान पेरून सकट एक सुद्धा दाना उगावला नाही. त्या बिचाऱ्यानं करायचं काय सांगा तुम्ही? हा, काय त्याचा दोष आहे त्या वावरात एवढं पेरलेलं काय एक सकट दाना उगावला त्या बिचाऱ्यानं करायचं काय आणि कशावर त्याची उपजीविका चालवायची सांगा. आता तुम्ही बघू शकता वरच्या दोन पाटीत शाळू आहे, पण ते गुडघ्यापेक्षा बी लहान. आता लोकांचं शाळू पोशाला द्यावं का तिकडं तुम्ही बघू शकता हे शाळू पोशाला ते हे आता थोड्या दिवसात त्यांची कणसं काय कायच्या वरच्या साईडला जर तुम्ही बघितलं का नाही मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो. हो काय कणसं बाहेर पाडायला लागले ते ते ह्यांची. मग ह्या बिचाऱ्यानं एवढ्या शाळवात करायचं काय? तुम्ही सांगा की ह्या एवढ्या शाळवात त्या बिचाऱ्यानं करायचं काय आणि काय पिकवायचं आणि काय घ्यायचं एवढ्या शाळेत गुडघ्या एवढ्या शाळेत. आता त्याचं बाटूकच होणार आहे म्हणा, थोडक्यात एक प्रकारे बाटूकच होणार आहे. त्या बिचाऱ्यानं करायचं काय? हा, मग याच्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या आप्पासाहेबांना भरपाई अशी द्यायला पाहिजे असं माझी वैयक्तिक विनंती आहे. शासनानं हे ऐकावं, गारण आमच्या मित्राचं आप्पासाहेबाचं शासनानं दोन पैसे आप्पासाहेबांनी द्यावं असं आमचं म्हणणं आहे. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली.